सो हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आजचा माझा छोटासा ब्लॉग आहे. छोटाच ब्लॉग बनवणार आहे मी. संडे स्पेशल आहे, परत संडे स्पेशल आहे. तर आज आमच्या बाईला खायची आहे, काय खायचंय? चिकन दम बिर्याणी खायची. तर आज आपण मॉर्निंगपासूनच बघूयात ना, म्हणजे दुपारपर्यंतचा हा छोटासा ब्लॉग होऊन जाईल. आणि पहिली गोष्ट तर मी नऊवारी शिवलेली आहे, कशी दिसते सांगू शकाल का कोणी? बघा, मी नऊवारी अशी मस्त शिवलेली आहे, सांगू शकाल का कोणी? आणि आता चला फ्रेश वगैरे होऊन आपण मस्त भेटूया. ब्रेक नंतर भेटलेलो आहेत मित्रांनो आम्ही, असं फ्रेश वगैरे झालेलो आहेत. आणि आमच्या माव मॅडम पण फ्रेश होऊन कामाला लागलेले आहेत, बघू शकतात. आणि आमच्या आई साहेब काय करतात ते बघा, केस सुकवताय. आणि इकडे हा अजून आंघोळ केलेली नाही याने, आता आंघोळीला जाणार, किती वेळाने येतो काय माहिती. पण आता ब्रेक नंतर मी याला दाखवणार नाही, डायरेक्ट लास्टलाच दाखवणार मी याला आता. ओके. सो हाय मित्रांनो, आपला दुसरा तिसरा ब्रेक आहे. ब्रेकमध्ये आई आहेत, त्याच जागेवर आहेत, चिकन घेऊन आलेले आहेत. <laughs> आणि त्याच्यानंतर आमचा चहा नाश्ता झालेला आहे. मॅडम चहा नाश्ता करून बसलेले आहेत, बघून घ्या. साईडला तिचा कप आणि प्लेट आहे ठेवलेली बरं का. <laughs> आणि हा आमचा आळशी पण आंघोळ करून आलेला आहे. किती गरीबासारखा दिसतोय बघा, किती गरीब दिसतोय. पण हा गरीब नाहीये बरं का. हे व्हिडिओ तोच एडिट करतो म्हणून हा गरीब नाहीये पहिली गोष्ट. आता चला आपण जाऊया किचन मध्ये. आज काय खाणार होती मॅडम, ते बनवणार आहोत आम्ही.
चिकन दम बिर्याणी.
आवाज.
चिकन दम बिर्याणी.
हा, तिकडे कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हे गाणं ऐकताय आम्ही. ओके, चला आपण जाऊया किचन मध्ये, भेटूया. सो हाय मित्र आणि मैत्रिणींनो, बघू शकतात किचन मध्ये आधी चहा नाश्त्याचा एवढा पसारा झालेला आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी टाकले तो कोण म्हणते बाईला घरात कामं नसतात. आमचा संडे आहे, बघू शकतात नाश्त्याचा एवढा पसारा झाला. आता हा पसारा आवरल्यानंतरच मला जेवण बनवता येईल ना. चला मग आता हा पटकन आवरून घेऊया आपण. सो हाय मित्र मैत्रिणींनो, सो हाय गाईज, कसे आहेत? I hope सगळे ठीक असणार आता तुम्ही. तर बघू शकतात माझा असा नाश्त्याचा किचन मी व्यवस्थित क्लीन केलेला आहे. नाश्त्याचा सगळा पसारा होता तो क्लीन केलेला आहे. आणि त्यानंतर मी माझा हे पण लावलाय, सेटअप पण लावलाय की जे की मला बनवायचं आहे म्हणून. बघू शकतात सेटअप पण लावून झालेला आहे. आता आपण खूप मोठा ब्रेक घेऊया, म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतरच आपण आता भेटूया. Okay, bye.
सो हाय मित्र आणि मैत्रिणींनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं. आणि बघू शकतात, नॉर्मल रेसिपी जरी बनवली आपण तरी पण किती राडा निघतो. बघून घ्या किती राडा आहे. नॉर्मल रेसिपी बनवतीये मी तरी पण किती राडा आहे. आणि लोक म्हणतात घरात काही काम आहे, संडे असून पण काही काम आहे. तर आता मी तुम्हाला हे दाखवतीये की मी रेसिपी बनवते तरी किती राडा आहे आणि संडे जरी असला तरी आम्हा बायकांना एक दिवस पण सुट्टी नसते. तर बघा, आता मी रेसिपी जेवण बनवते. जेवण बनवता बनवता परत पोरांना भूक लागली. एकदा नाश्ता झालेला आहे पोरांचा, संडे असल्यामुळे परत पोरं खायला मागतात सारखं. त्याच्यामुळे बघून घ्या, आपला मस्त पण बनवत आहे मी, बघून घ्या. पॉपकॉर्न पण आपले रेडी होत आहे. समजलं ना सगळ्यांना की संडे जरी असलं तरी आम्हा बायकांना एक दिवस सुट्टी नसते. बघा आता किती काम आहेत अजून, आमचे कपडे धुवायचे, लादी पुसायची, किती कामं आहेत. सो हाय मित्रांनो, तर आपलं असं चिकन पण मस्त रेडी झालेलं आहे, बघू शकतात. आणि हे बघा, मी केलेली आहे अंडा ऑमलेट भाजी, अंडा ऑमलेट भाजी बनवलेली आहे. सो आता आपली रेसिपी झालेली आहे कंप्लीट. आता हा सगळा आपण राडा आवरून घेऊया आणि मग पुढे दाखवूया. बघा मित्र मैत्रिणींनो, जेवण बनवल्यानंतर एवढा राडा निघतो आणि जेवण केल्यानंतरचं पण राडा निघतो. विचार करा, आम्ही हाऊसवाईफ एक काय करतो घरामध्ये. ओके, बघा आता हे एवढं झालंय. आता मी इथे भाकरी पण केलेली आहे, चपाती पण केलेली आहे. आणि आता जेवणाचा मी व्हिडिओ दाखवू शकत नाही तुम्हाला, कारण का तर सगळे सोबत बसल्यामुळे सगळ्यांना नाही आवडत, माझ्या मिस्टर ड्रेसवर असल्यामुळे नाही आवडत. तर आमच्या घरी जर बिर्याणी बनवली तर त्याच्यासोबत आम्हाला भाजी चपाती सगळ्यांना लागते म्हणजे लागते. म्हणून मी इथे बिर्याणी दम करायला ठेवलेली आहे आणि बिर्याणी पण झालेली आहे माझी, चपात्या पण झालेल्या आहेत, भाकर पण झालेली आहे आणि मी तुम्हाला भाजी पण आमची झालेली आहे मस्तपैकी. सगळं झालं आपण तर माझं सगळं आता मी घर आधी क्लीन करून घेते, किचन घर वगैरे, नंतर आपण भेटूयात. सो हाय गाईज, तर आता आपल्या सगळी कामं झालेली आहेत, बघू शकतात तुम्ही. सकाळपासून संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. बेडरूमचं पण सगळं असं काम झालेलं आहे. मी मस्तपैकी असा माझा ड्रेसिंग टेबल पण सेट केलेला आहे बघा, व्यवस्थितशीर असा मस्त माझा ड्रेसिंग टेबल पण मी सेट केलेला आहे. मिरर वगैरे सगळे कंप्लीट पुसून वगैरे बघा, असं मस्तपैकी माझं ड्रेसिंग टेबल पण सेट केलेलं आहे, बघू शकतात. आता आपलं किचनचं पण सगळं आवरून झालं आहे, चहा पण आमचा रेडी झालेला आहे. सो मित्रांनो, हे आई साहेब बघा, हां, हे बघा, हे आळशी पोरं माझी कशी झोपलेली आहेत. हे बघा, मोबाईल बघून बघून चहा बिस्किट खातोय आम्ही. असं माझी सगळी काम. सो हाय बोला.
Hello guys.
Hello guys.
मग काय म्हणायचं तुम्हाला? आज संडे कसं गेला तुमचा?
खूप चांगला गेला.
एकदम भारी गेला गाईस.
हा, काय कामं केली?
हा.
काय नाही गाईस, दिवसभर मोबाईल बघितला. आमचा मंडे टू फ्रायडेचा रुटीन कम्प्लीट झालाय. संडे मध्येच फोन बघण्याचा.
मी खूप कामं केली मोबाईल मध्ये पण.
हा आई, आज तुमचा संडेचा, तुमचा तर रोजच संडे असतो. कसा गेला दिवस आजचा?
एकदम मस्त.
आरामात. <laughs> सो हाय मित्रांनो, तर आमचा मस्त असा संडे पण गेलेला आहे. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आता दिवसभराची कामं संपलेली आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.